मग थोडंसं भांडण होतं आणि त्यांनी सुंदर असं गाणं लिहिलं, भांडण करतात आणि मग ते सांगतात की रागा जायचं काय वळून यायचं, असं सुंदर त्यांनी गेल्या वर्षी परफॉर्मन्स केलेला होता. असे vansha javaliya या ठिकाणी आपल्या मध्ये उपस्थित आहेत. तर आमदार महोदय त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करताना आणि आपली कला या ठिकाणी ते दाखवणार आहेत. मी त्यांना विनंती करतो, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि मी माईक आता त्यांना देतो. vansha javaliya हे आपली कला या ठिकाणी दाखवतील.
एकल्याला नाही बोलाल, माझी वाडगीनं तर येईल तरी मला सपोर्ट मिळेल. वाडगीला अरे सपोर्टिंगसाठी या येवाच लागेल ना, कारण की गावकरीनी सांगितलं आहे तू कोठ कोठं पण जाशी तर वाडगणीला हारी घेऊन जा आता. म्हणून मी केले कारण ठेवत नाही, भले स्टेज हवा भुई हवा काही हवा, पण वाडगणीला मी हारे, म्हणून वाडगीन माझी येईल. खर
त्यांच्या धर्मपत्नी असतील त्यांनी यायचं आहे.
जोहार जोहार, परत एकदा जोहार. तीन वेळा जोहार केला म्हणजे तुमच्या मनामध्ये थोडीशी शंका झाली असेल नाही का? हो, साहजिकच होणारच, कारण की आपल्या समाजामध्ये प्रत्येक गोष्ट जोडाच करावा लागेल. तीन वेळा केला म्हणजे तिन्हा हे असे पुरातन काळापासून मान्यता आहे, परंतु तीन वेळा मी जोहार का केले याचं पहिलं मी सांगतो, याच्यानंतर माझी वाणीला मी सुरुवात करतो. पहिला जो जोहार आहे तो मी देवाला केला, बिरसा मुंडा बापाला पहिला नमस्कार मी केला. याच्यानंतर दुसरा जो जोहार आहे तो माझ्या कलाकार मंडळी गेला हा इले केला, आणि तिसरा जोहार तुम्हा सर्वांना केला. तर पहिला जोहार तर माझ्या देवाने स्वीकार केला, ह्यो मला पूर्णपणे विश्वास आहे. दुसरा जोहार सुद्धा माझ्या कलाकार मंडळी आहेत यांनी पण स्वीकार केला, ह्यो पण मला विश्वास आहे. परंतु तिसरा जो जोहार आहे ह्यो तुम्ही स्वीकार केला का नाही, थोडीशी माझ्यामध्ये मध्ये शंका आहे. कारण की मी कशावरनं सांगू शकू की माझा जोहार तुम्ही स्वीकार केलाच असेल, कारण प्रत्येक गोष्टीला पुरावा लागतो. तर जर का माझा जोहार तुम्ही स्वीकार केला असेल तर पुरावा म्हणून एक वेळा जोरदार टाळ्या वाजवा.
शाबाश, जिसने जिसने बजाई है जोर से ताली, उसकी तो भगवान के कृपा से भर जाएगी झोली. और भगवान के कृपा से भर जाएगी झोली तो समझो आपकी रोज होएगी दिवाली. अरे खुशी का नाम है दिवाली, इसीलिए ताली बजाना बहुत जरूरी है. मौसमी से निकलता है उसको जूस कहते हैं, लेकिन विश्व आदिवासी के दिन को ताली नहीं बजाएगा उनको तो कंजूस कहते हैं. हमको तो कंजूस नहीं बनना है, हमको भगवान की कृपा का जूस पीना है, इसलिए हमेशा खुश रहना भी बहुत जरूरी होती है. तर मी जास्ती टाइम दादा नाही घेईन, कारण का बरेच असे कलाकार इथे लहा, परंतु एक महत्वाची गोष्ट आहे ही तुम्हाला सांगून याच्यानंतर मी समाप्ती करीन. आणि ती गोष्ट अशी आहे का प्रत्येकाला लागू पडेल, प्रत्येक वस्तूला प्रत्येक डिपार्टमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक जागावर त्या वस्तूची गरज आहे. एवढाच मी सांगून ना याच्यानंतर मी समाप्ती करेन. न ती वस्तू अशी आहे नांगू, आता हे जो जो वस्तू आहे याच्यामध्ये न्यूट्रल नाही राहिला ना, म्हणजे अर्थिंग नाही राहिला तर काही पण वस्तू काम करत नाही. तशा प्रकारची एक वस्तू अशी आहे का आपल्यामध्ये नसेल तर गाडी गडबडून जाईल, आणि ती वस्तू आहे प्रेम. प्रेम प्रत्येकाला गरज आहे. प्रेम नांगा अनेक प्रकारचे रहे, देशावर प्रेम रहे, समाजावर प्रेम रहे, गावावर प्रेम रहे, संस्कृतीवर प्रेम रहे, प्रत्येकाला गरज आहे. आता विचार करो, आपला आमदार साहेब आता आहे, आपणीवर प्रेम नसता तर जानची बाजी लावून बुलडोजरवर नाही चढून गेला असता. जर आपल्या समाजावर प्रेम नसता तर पोलिसांच्या बरोबर पंगा घेतला असता काय? नाही घेतला. प्रत्येकाला गरज आहे, म्हणजे प्रत्येक मिलन जुलन अन्याय आहे तो. अगर आपल्यावर समाजावर प्रेम नसता तर चालत जाणं सर्वे केलं असतं काय? नाही. आणि जर का माझ्या जर वाढकणीवर प्रेम नसता तर मी इथं आणली असती काय? नाही ना. तसेच प्रकारचे तुम्ही आधी काही पण दादा मग भांडण करत नाही, फक्त एकदाच भांडण दिलेल काय हो, ते हो दातावरशी भांडण झालं. माझ्या वाडकणीना बोडा लांब दात हा. एकदा भांडण आमचा असा झाला, म्हणजे खुलम खुला तुम्हाला सांगून टाकाय. मला सांगे वाडघामा मी मा डॉक्टराचे दाचे पैसे दे मा, मग काय करायचे, हे दात लांब हे पाडायची मा. मी सांगला की एकच सगळं लात देईन ना, आता बत्तीस तर बत्तीस पाडून टाकीन म्हण. तर काय मा, अगो मी त्याच्या पैसे खर्चायला आहे, तुला फुकट नाही आणलेला आहे. चौथा मार्च एकोणीसशे नव्वद साली आठशे पंचवीस रुपये गावकरीला भरून दिले, तर दाता सकट पैसे दिले ना.
तर मी माझा हक्क आहे दातावर, म्हण तुला पाडायचा अधिकार नाही. मग नाही पाडला तर मी दादा जास्ती टाइम नाही घेईन, पण एक छोटासा दादा एक गीत गाईन हो, अगडम तगडम मीठ मसाला करून ना माझे कलाकार म्हणजे माझे भाऊच हा मला सांभाळून घेतात, मला गाता येत नाही कारण का वाढवा झाला, दात पडला, आखा झाला, तरी पण एक गोष्ट याच्यावरनं थोडासा सांगण्याचा प्रयत्न करेन. जशा प्रकारे कबीरजीने सांगेल, प्रेम ना खेती उपजे प्रेम ना हाट बिकाय, राजा परजा जेही रुची शीश देले जाय. प्रेम नाही शेतात उंग, प्रेम नाही बाजारा विकाय, प्रेम नाही शेतात उंग, प्रेम नाही बाजारा विकाय. ओ प्रेम त प्रेमाने राहून मिल, गो प्रेम त प्रेमाने राहून मिल. प्रेमाचा खजाना हिच्याकडं आहे, प्रेमाचा खजाना हिच्याकडं आहे, तो पण एकल प्रेमोच मिल. हा हा प्रेमाने रहाया सांग, प्रेमाने बोलाया सांग, प्रेमाने रहाया सांग, प्रेमाने बोलाया सांग. प्रेम त प्रेमाने राहून मिल, ओ प्रेम त प्रेमाने राहून मिल. सारी पोराई त तुझीच आहा, सारी पोराई त तुझीच आहा, लहानाच्या नाक्यावर येदेल आहा. हा हा ममता भरी नजर फिरोजो तू त आखीवर, ममता भरी नजर फिरोजो तू त आखीवर.
प्रेम तर प्रेमाने राहून मिल, तो प्रेम तर प्रेमाने राहून मिल. प्रेम नाही शेतात प्रेम नाही बाजारा मिल, प्रेम तर प्रेमाने राहून मिल, तो प्रेम तर प्रेमाने राहून मिल. आमदार साहेब आशीर्वाद दीजो, येते वर्षात मागून बोलवजो. हा हा टरर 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 टर टर टर. मान अभिमान सोडून दीवा, प्रेम नम्रता वंशा अपनाव. हा हा शांती प्रेमाने मिल, सुख तर प्रेमाने मिल, शांती प्रेमाने मिल, सुख तर प्रेमाने मिल, ओ प्रेम तर प्रेमाने राहून मिल, तो प्रेम तर प्रेमाने राहून मिल, तो प्रेम तर प्रेमाने राहून मिल, तो प्रेम तर प्रेमाने राहून मिल. जोहार. एक प्रश्न आहे एकदा तुम्हाला सुट अजून पण एकदा उलगडा करा, कारण की याच्यावरनं तुम्हाला अनेक शंका निर्माण झाल्या हवं.
वनशा
यो माणूस कसा हवा, उद्धट हवा काय, काय हवा काय, मचकोडा हवा काय. अरे बाबा, असे प्रकारची नाही, ही कला हाय. कला तुम्हाला दाखवण्यासाठी प्रयत्न केला. आमचे जितूभाई ते ना नंदाशी याच्यानंतर रोज सरू बेन त्याला झोड, पण हकीकत मध्ये त्या प्रेमाने म्हणून आला. याच्या पण कला ना काय. धन्यवाद.
वंशाबाई, सर्वांची फरमाईश आहे की एकदा रागा जायची का वळून यायची.
आणि हिस्टोरी याची करा गेला तर बराच लांबा टाइम जाईल, त्याच्यासाठी
नाही घेतली तरी काही हरकत नाही, थोडक्यात घ्या.
छोटासा दोन कडी. सोडून मला नको जाऊ, चटणी भाकर दोघा खाऊ. सोडून मला नको जाऊ, चटणी भाकर दोघा खाऊ. पलाड बनून दोघा रहू, राग जायाची कैवलून याची, राग जायाची कैवलून याची. राग जाशी तर माल कोणागल, तार लागल तर कोण पाणी दे. तू राग जायाची काय वलून याची, राग जायाची काय वलून याची. अगो सगी सोयरी तर दोन दिसाची, तू तर आहेस गो जन्माची जोडी. तू राग जायाची काय वलून याची, राग जायाची काय वलून याची. आणि धन्यवाद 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 बा.
जोरदार टाळ्या.